नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील विधानसभेतील विजयी पैलवान उमेदवार कोणते आहेत ते पाहणार आहोत. विधानसभेतील विजयी पैलवान उमेदवार पुढीलप्रमाणे: महेश लांडगे, भोसरी विधानसभा मतदारसंघ; नारायण पाटील, करमाळा विधानसभा मतदारसंघ; शंकर मांडेकर, भोर विधानसभा मतदारसंघ; जयकुमार गोरे, मानखटाव विधानसभा मतदारसंघ; संतोष बांगर, कळमनुरी विधानसभा मतदारसंघ; सुनील शेळके, मावळ विधानसभा मतदारसंघ; सुहास कांदे, नांदगाव विधानसभा मतदारसंघ; ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके, शिरूर विधानसभा मतदारसंघ; शिवाजीराव कर्डिले, राहुरी विधानसभा मतदारसंघ आणि बापूसाहेब पठारे, वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.